नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे स्टडी स्पेस मराठीवर. तर तुमच्या सगळ्यांच्या ऑन डिमांडवर भरपूर जास्त डिमांड्स, कॉल्स वगैरे येत होते, तर आपण एक नवीन बॅच, तांत्रिक बॅच घेऊन आलेलो आहे मुंबई महानगरपालिकेसाठी, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी. आणि या तांत्रिक बॅचमध्ये आपण स्पेशल दोनच पदांना टार्गेट करत आहोत, आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप या दोनच पदांना आपण टार्गेट करतो. या दोन पदांचे साठ पैकी साठ प्रश्नांची तयारी आपण आपल्या या बॅचमध्ये करून घेणार आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला तुमचे सगळे घटक, तुम्हाला काही घटक आधी सांगितलेले आहेत आणि इन्क्लुडेड अजून काही घटक मी तुम्हाला या बॅचमध्ये शिकवणार आहे. काही लेक्चर्स तुम्हाला फ्री असतील डेमो म्हणून आणि काही लेक्चर्स तुम्हाला पेड असतील. आणि ही जी बॅच असणार आहे तर ही बॅच दोनशे नव्याण्णव रुपयाला असणार आहे, हे लक्षात ठेवा. दोनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला सगळ्यांना स्टडी स्पेस मराठीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही बॅच दिसेल. बघा प्राइस जी आहे तर या बॅचमधला जेवढा कंटेंट असेल त्या मानाने खूपच कमी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण तांत्रिक घटक मी कव्हर करते, काही जी के जी एसचे लेक्चर्स सुद्धा तुम्हाला बोनस मिळणार आहे त्याच्यामध्ये. जी के जी एसचे लेक्चर्स माझे जे असतील तर ते सुद्धा रेकॉर्डेड काही लेक्चर मी तुम्हाला देणार आहे, ते फक्त बोनस असतील तांत्रिक घटकासोबत. म्हणजे सत्तर प्रश्न जे आहेत तर ते इथं कव्हर होऊ शकतात तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला तर. त्यासोबत इथं प्रत्येक घटकावर विशेष लेक्चर असणार आहे, तुमचे सगळे रोग वगैरे सगळं व्यवस्थित कव्हर होईल आणि डाऊट सेशन सुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारचं सेशन आपले लेक्चर्स जे आहेत तर या बॅचमध्ये असतील. तर सगळ्यांनी स्टडी स्पेस मराठीचं जे ॲप आहे तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. प्ले स्टोअरवरून आपल्या चॅनलचं नाव जरी टाकलं तरी तुम्हाला तिथे ॲप डाउनलोड करता येतं. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या सेशनला. आपलं सेशन आहे हिवतापाचा इतिहास, म्हणजे मलेरियाचा जो हिस्ट्री आहे तर ती महत्त्वाची आहे. जर तुम्ही या रोगासाठी काम करणार आहात फ्युचरमध्ये तर तुम्हाला त्या रोगाबद्दल, त्या रोगाच्या इतिहासाबद्दल, त्याच्या नावाबद्दल, सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती असणं खूप जास्त अपेक्षित आहे. चला तर मग बघा, मलेरिया हा मानवाचा एक मानवांना होणारा खूप प्राचीन रोग आहे, खूप जुना असा तो रोग आहे. तर हे सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, सगळी माहिती आहे. ही पी डी एफ जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला आपल्याच ॲपमध्ये मिळणार आहे. तर सगळ्यांनी ॲप डाउनलोड करा, ही पी डी एफ तुम्हाला ॲपमध्ये दिसेल, ठीक आहे, पी डी एफ फ्री असेल. तर याचा उल्लेख इसवी सन पूर्व पाचव्या इसवी सन पूर्व पाचव्या शतकात हिपोक्रेटिस यांनी केलेला आहे. तर हिपोक्रेटिस या शास्त्रज्ञाने याचा उल्लेख केलेला आहे. त्यावेळी या रोगाचा संबंध दलदलीच्या आणि दमट हवामानाशी जोडला गेला होता. दलदल आणि दमट, तर या ठिकाणी बऱ्यापैकी रोग असतातच, तर म्हणून याला मलेरिया. आता मलेरियाला कशा प्रकारे विभाजित केलेलं आहे इटालियन भाषेत? मॅल म्हणजे वाईट, ओके. बघा मलेरियाला काय म्हटलं, मॅल म्हणजे वाईट लॅटिन भाषेतलं आहे, ठीक आहे, इटालियन भाषेतलं. आणि अरिया म्हणजेच हवा, तर वाईट हवा अशा पद्धतीने पहिले तो रोग होता, म्हणजे मलेरिया किंवा हिवताप, ठीक आहे, मलेरिया हिवताप.
कारण लोकांना वाटायचे वाईट हवेमुळे हा रोग होतो. पहिले लोकांना माहीत नव्हतं की नक्की हा रोग कशामुळे होतो. तर बघा इथं काही टप्पे आपल्याला बघायचे असतात, काही महत्त्वाचे ऐतिहासिक टप्पे. प्राचीन काळ, मलेरिया सारख्या तापाच्या आजारांचे वर्णन प्राचीन इजिप्त, चीन, सगळ्यात पहिले इजिप्त, चीन आणि ग्रीसमध्ये याचं वर्णन आहे, याच्या संबंधी माहिती मिळते. त्यानंतर सिंकोनाची साल, तर बघा इथं तुम्ही जर बघाल सतराव्या शतकात पेरू हा जो देश आहे दक्षिण अमेरिकन देश आहे, दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू आहे, उराग्वे आहे, त्यामध्ये पेरू, चिले सगळे सरळ सरळ लाईनीत असे देश लांबट लांबट. सिंकानो नावाच्या झाडाची साल मलेरियाच्या उपचारासाठी वापरली गेली. तर सगळ्यात पहिला एक अँटीडोट किंवा सगळ्यात पहिली लस मलेरियाची काय होती, तर सिंकानो नावाचं झाड होतं, त्याची साल जे की पेरूमध्ये मिळत होतं. तर यात क्वानाइन नावाचे प्रभावी औषध होते. तर क्वानाइन हे औषध होते हे युरोपियन लोकांच्या लक्षात आले आणि मलेरियाच्या उपचारात एक महत्त्वाचा बदल घडला. तर आता हा प्रश्न तुम्हाला येणार, खूप महत्वाची. तर सर्वात पहिले मलेरियाच्या उपचारासाठी कोणत्या झाडाची साल वापरली गेली? किती सुंदर प्रश्न आहे हा, खूपच छान प्रश्न आहे. आणि जर तो आला आणि तुम्ही जर माझं लेक्चर बघितलं असेल तर तुम्ही त्यावेळेला मला thank बोलणार, अरे मॅमनी सांगितलं होतं, इतर आम्हाला ते कुठंच भेटलं नाही, कोणत्याच रेफरन्स बुकमध्ये कुठेच ते दिसलं नाही, पण हे इथं पाहिलं होतं, तर त्यावेळेला तुम्ही मला नक्की thanks बोलाल. तर इथं तुम्ही बघू शकता, तर सिंकोनाच्या जे झाड आहे ते पेरूमध्ये, देश सुद्धा लक्षात ठेवा, झाडाचं नाव सुद्धा लक्षात ठेवा. तर ही पहिली एक प्रभावी उपचार पद्धती होती दक्षिण अमेरिकेतून. त्यानंतर डासाचा संबंध जे आहे तर एकोणीसाव्या शतकात विशेषतः अठराशे ऐंशी मध्ये, साल लक्षात ठेवा, चार्ल्स लॅवेर्न या फ्रेंच डॉक्टरांनी मलेरियाग्रस्त रुग्णांच्या रक्तामध्ये परजीवी सूक्ष्मजंतू, म्हणजे याला आपण आदिजीवी म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला प्रोटोझुआ म्हणतो, तर प्रोटोझुआ प्लाझ्मोडियम शोधले. तर सगळ्यात पहिलं हे महत्वाचं आहे आणि आपल्याला प्रश्न याच्यावर येतात. तर सगळ्यात पहिला प्लाझ्मोडियम जो आहे तर तो अठराशे ऐंशी ला शोधला गेला. कोणाकडून, तर चार्ल्स लॅवेरेन्स यांच्याकडून शोधला गेला, जे की एक फ्रेंच शास्त्रज्ञ होते. तर शोधला, या शोधण्याने मलेरिया वाईट हवेमुळे होतो हा समज खोटा ठरला आणि तो सूक्ष्म किंवा आदिजीवामुळे होतो, ठीक आहे, आदिजीवा प्रोटोझोआमुळे होतो हे आपल्याला कळलं. तर आपल्याला हे कधी कळलं, तर अठराशे ऐंशी ला कळलं. रोनाल्ड रॉस यांचे संशोधन, British doctor sir Ronald Ross यांनी अठराशे सत्त्याण्णव मध्ये सिद्ध केले की ॲनाफिलस डासाच्या मादीमुळे मलेरियाचा प्रसार होतो. बघा, प्लाझ्मोडियम या आदिजीवामुळे, प्लाझ्मोडियम या प्रतिजे प्रोटोझोआमुळे हा रोग होतो, पण हा जो प्रोटोझोआ आहे तर तो मानवापर्यंत प्रसारित करायचं काम कोण करतंय, तर ती करते ॲनाफिलस ही मादी डास. ओके, ही डासाची जी मादी आहे तर ती प्रसारक म्हणून काम करते. ठीक आहे, प्रसारक I am P आहे, लय वेळा प्रश्न आलाय, खूप परीक्षांमध्ये खूप वेळा प्रश्न आलेला आहे.
अगदी ग्रुप डी पासून आपल्याला राज्यसेवेपर्यंत या घटकावर प्रश्न येऊन गेलाय, तर हे लक्षात ठेवा. अनाफिलस डासाच्या मादीमुळे प्रसार होतो आणि आधीजीव प्लाझ्मोडियम त्यांनी डासांच्या शरीरात मलेरियाच्या परजीवी जंतूची वाढ विकास कसा होतो हे दाखवून दिले. कशा प्रकारे वाढ होते, विकास होतो. महत्वपूर्ण शोधासाठी त्यांना बघा एकोणीसशे दोन ला नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. तर या मलेरियाच्या प्रसारकाला शोधून काढल्यामुळे त्यांना एकोणीसशे नऊचं नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालंय. तर अनाफिलस या डासी डासामुळे प्रसार होतो हे कोणी शोधून काढलं? तर डॉक्टर रोनाल्ड रॉस. पुढे बघा क्वानाईनचा वापर, तर सिकोनाच्या सालीत क्वानाईन हे मलेरियावरील प्रमुख औषध अनेक वर्ष राहिले, तर भरपूर वर्ष हे औषध होतं, महत्वाचं आहे. तर पहिले काय वापरलं गेलं, कोणतं झाड होतं हे विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर आर्टेमिसिनिनचा शोध लागला, आर्टेमिसिनचा शोध लागला. आधुनिक काळात आर्टेमिसी ओके आर्टेमिसिया एनुआ नावाच्या वनस्पतीपासून मिळणारे आर्टेमिसिन हे मलेरियाच्या उपचारासाठी अत्यंत प्रभावी ठरले. याच्या शोधाबद्दल दोन हजार पाच मध्ये तू यू यू यांना नोबेल पारितोषिक मिळाले. तर सध्याला आपण आर्टेमिसिनी, तर हे नाव सुद्धा लक्षात ठेवा, बोलायला सुद्धा अवघड आहे, ओके, प्रोनाऊन्स करायला सुद्धा अवघड आहे, पण महत्वाचं आहे कारण की त्यांना सुद्धा नोबेल प्राइज मिळालेला आहे या शोधामुळे. लसीचा विकास, मलेरियावर प्रभावी लस अजून विकसित करण्याचे प्रयत्न अजून चालू आहेत. जागतिक आरोग्य संघटना तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन लहान मुलांसाठी दोन लसींना मान्यता दिली आहे, तर दोन लसी दिल्या जातात मलेरिया संबंधी, हिवतापासंबंधी. त्या दिशेने अजून संशोधन मात्र सुरू आहे. पुढे महाराष्ट्रातील मलेरिया, महाराष्ट्रातला मलेरिया सुद्धा महत्वाचा आहे कारण की आपल्याला माहित पाहिजे. महाराष्ट्रामध्ये बघा तर अजूनही सार्वजनिक आरोग्य समस्या आहे, मोठी समस्या आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मलेरिया जो आहे, सगळ्यात जास्त मलेरियाचे रुग्ण जे आहेत तर ते गडचिरोली आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त आढळतात. ठीक आहे, या प्रमाणात आहे. दोन हजार एकवीस पर्यंत महाराष्ट्रातल्या एकूण मलेरियाच्या रुग्णापैकी तुम्ही बघू शकता शहाण्णव टक्के रुग्ण जे आहेत तर ते फक्त शहाण्णव टक्के, शंभरला चार कमी एवढे रुग्ण फक्त मुंबई आणि गडचिरोलीमध्ये ते मलेरियाचे. तर राज्याच्या पूर्वेकडील जंगलव्याप्त भाग विशेषतः गडचिरोली आणि मलेरियासाठी अधिक संवेदनशील आहे. या भागात आदिवासी लोकसंख्या जास्त असून आरोग्य सेवा पोहोचण्यास अडचणी येत आहेत आणि त्यामुळे याच्यावर प्रॉपर उपचार करता येत नाही आणि रोग्यांची संख्या वाढते. मुंबईसारख्या दाट लोकवस्तीच्या शहरामध्येही मलेरियाचे रुग्ण आढळतात. राज्याच्या आरोग्य विभागाने मलेरिया प्रतिबंधक नियंत्रणासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. जनजागृती आहे, डासांची उत्पत्ती स्थाने हे सगळं नष्ट करण्यासाठी तिथं वेगवेगळी जनजागृती केली जाते. तुम्हाला सुद्धा जायचं असतं, सांगायचं असतं की असं असं करू नका, पाणी साचू देऊ नका, पाणी व्यवस्थित बदला, या सगळ्या गोष्टी.
गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रात मलेरियाच्या रुग्णात संख्येत घट आहे. राज्याच्या आरोग्य विभागाच्या प्रयत्नाने हे झालेलं आहे. पुढे महाराष्ट्राचं लक्ष आहे की दोन हजार तीस पर्यंत मलेरियामुक्त राज्य घडवायचं. तर बघूया होतंय का दोन हजार तीस पर्यंत राज्य मलेरिया मुक्त. पुढे बघूया आपण आता काही महत्वाच्या बाबी ज्या आपल्या स्पर्धा परीक्षेत विचारल्या जातात त्या त्या मुद्द्यावर आपल्याला जरा प्रकाश टाकायचा आहे. तर प्लाझ्मोडियम या नावाच्या परजीवीमुळे, आदिजीवामुळे किंवा प्रोटोझोआमुळे होतो रोग, कळतंय. आणि ॲनाफिलस ही मादी जी असते, डासांची मादी, ही काय असते, प्रसारक असते. तर प्रमुख लक्षणे असतात थंडी वाजते, ताप येतो आणि घाम येतो. म्हणजे जरी थंडी असेल, जरी गरमी असेल तरी तुम्हाला थंडी वाजते, सगळा उलटा कारभार असतो. मलेरियाचे निदान रक्त तपासणीद्वारे केले जाते, तुमची रक्त तपासणी केली जाते. क्वानाइन आणि आर्टेमिसिन आधारित औषधे मलेरियाच्या उपचारासाठी वापरली जातात. जागतिक मलेरिया दिन, जागतिक हिवताप दिन जो आहे दरवर्षी पंचवीस एप्रिलला साजरा केला जातो. I am P प्रश्न आहे, जागतिक हिवपा हिवताप दिन कधी साजरा केला जातो, हा महत्वाचा. भारत सरकारने मलेरिया निर्मूलनासाठी राष्ट्रीय हेक्टर बॉन्ड रोग नियंत्रण कार्यक्रम, National Vector Borne Disease Control Programme सुरू केलेला आहे. तर लक्षात ठेवा, देशाने मलेरियाच्या निर्मूलनासाठी कोणता कार्यक्रम, तुम्हाला सुद्धा याच कार्यक्रमाअंतर्गत काम करायचे, तर कोणता कार्यक्रम आहे हे तर तुम्हाला माहिती पाहिजे. तर हा कार्यक्रम आहे मलेरिया निर्मूलनासाठी, तुम्ही बघू शकता. पुढे महाराष्ट्राने मलेरियाच्या प्रतिबंधासाठी डासनाशक फवारणी, मच्छरदानीचे वितरण, आरोग्य शिक्षण यावर भर दिलेला आहे. स्पेशल असं काही केलेलं नाहीये. तर प्लाझ्मोडियमच्या विविध प्रजाती कोणत्या कोणत्या आहेत हा एक महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो. जर तुम्ही ज्या डिसीजसाठी काम करताय तर त्या तो डिसीज कोणत्या कोणत्या प्राण्यांमुळे किंवा कोणत्या कोणत्या डासांमुळे होऊ शकतो हे तर तुम्हाला माहीत पाहिजे. तर बघा, प्लाझ्मोडियम विवॅक्स आहे, ठीक आहे, प्लाझ्मोडियम विवॅक्स, प्लाझ्मोडियम प्लासिप्रोम आहे, प्लाझ्मोडियम मलेरिया आहे, प्लाझ्मोडियम ओवाल आहे, प्लाझ्मोडियम नोवासिस आहे. तर अशा प्रकारे इथं मानवामध्ये मलेरिया या घडवून आणतात किंवा मानवांना मलेरिया होतो. तर प्लाझ्मोडियम जी इथं तुम्ही बघू शकता ही पहिली जी आहे पॉल्सिफेरम, तर ही सगळ्यात जास्त घातक आणि धोकादायक प्लाझ्मोडियम आदिजीव आहे आणि याच्याने मृत्यू सुद्धा होऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं. एवढी महत्त्वाची माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. अशीच महत्त्वाची माहिती जी आहे तर ती मी तुमच्यासोबत प्रत्येक वेळेला शेअर करणार आहे. यासाठी तुम्ही या बॅचमध्ये यायचं आहे. बॅचची प्राइस अत्यंत कमीच ठेवलेली आहे, कळतंय? तुम्ही जर बघाल तर इथं फक्त दोनशे नव्याण्णव. आता यामध्ये मी सगळं देणार आहे तुम्हाला आणि त्यासोबत बोनसमध्ये जी के जी एसचे क्वेश्चन सुद्धा देणार आहे, कळतंय? तर अशा प्रकारची अशी खूप व्हॅल्यू पॅक ही बॅच असणार आहे. यासाठी स्टडी स्पेस मराठीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्ही ही बॅच तिथून परचेस करू शकता. डेमो लेक्चर बघा, तुम्हाला डेमो लेक्चर नक्की आवडतील आणि तुम्ही ती बॅच परचेस करायची आहे. चला, thank you so much, धन्यवाद.